नमस्कार मुलांनो, आज आपण चित्रालेखमधील उदाहरणं कशी सोडवायची ते पाहणार आहोत. बघा, तर हे जे आपलं गणित आहे, गणिताचे पुस्तक 10 रुपयाला मिळते आणि विज्ञानाचे पुस्तक 5 रुपयाने महाग असेल तर विज्ञानाची पुस्तके खरेदीसाठी गणितापेक्षा किती अधिक खर्च येईल? तर आधी आपण उदाहरण वाचून ते नीट समजून घ्यायचं. शाब्दिक उदाहरणं जी असतात ती वाचून आधी समजून घ्यायची, म्हणजे आपल्याला नेमकी कोणती क्रिया करायची आणि काय करायचे ते समजतं. त्याचबरोबर दिलेली जी माहिती आहे ती नीट पाहून घ्यायची. आता इथं आपल्याला गणिताची पुस्तकं दिलेत बघा, 1 2 3 4 5 अशी पुस्तकांची चित्र दिलेली आहेत. त्याचबरोबर विज्ञानाची पुस्तकं या ठिकाणी 1 2 3 4 अशी चित्र दिली, पण त्याचं प्रमाण काय आहे? एक पुस्तक बरोबर 12 पुस्तके असं त्याचं प्रमाण आहे. म्हणजे ही फक्त 5 पुस्तकं नाही तर 12 पंच 60 आहेत, आणि ही फक्त 4 पुस्तकं नाही तर 12 चौक 48 आहे.
48.
हे तुम्हाला एवढं समजलंय, मग पुढचं काहीच अवघड नाही. आता बघा, गणिताचे पुस्तक किती रुपयाला आहे? 10 रुपयाला. आणि विज्ञानाचे पुस्तक बघा, 10 रुपयाला, आणि विज्ञानाचे 5 रे महाग म्हणजे किती रुपयाला?
15.
15 रुपयाला, बरोबर. आता बघा, महाग असेल तर विज्ञानाची पुस्तके खरेदीसाठी गणितापेक्षा किती अधिक खर्च येईल? बघा, आता आपल्याला कळालं की गणिताचं पुस्तक 10 आहे, विज्ञानाचं 15 आहे. तर बघा आता ही विज्ञानाची 1 2 3 4 आणि ही 12, 12 चौक 48.
48.
बघा, म्हणजे किती झाली? 48 पुस्तकं. आणि एक पुस्तक किती रुपयाला आहे? 15 रुपयाला. म्हणजे आपल्याला एकूण पुस्तकाची किंमत काढण्यासाठी 48 गुणिले 15 करावं लागणार आहे. बघा, या ठिकाणी आता आपण गुणाकार करूया. 15 आठे 120, 15 चौक 60 आणि 12 72. म्हणजे आपली ही किंमत किती आलेली आहे? 720. विज्ञानाच्या पुस्तकांची किंमत आली आहे 720. आणि गणिताचे एक पुस्तक 10 रुपयाला आहे. आणि गणिताचे किती पुस्तकं आहेत बघा, 1 2 3 4 5, 5 गुणिले 12, 12 पंचे 60. 60 आणि एक पुस्तक 10 रुपयाला आहे. मग हा गुणाकार करत बसण्यापेक्षा आपल्याकडे एक सोपी आहे, 60 वर एक शून्य द्यायचा, म्हणजे किती आली पुस्तकांची किंमत?
600.
या ठिकाणी आपल्याला काय विचारले? विज्ञानापेक्षा बघा गणितापेक्षा किती अधिक खर्च येईल खरेदीसाठी. मग या ठिकाणी आपण काय करणार आहोत? 720 वजा 600. कोणता अधिक आलेला आहे? कुणाचा खर्च अधिक आहे? कोणत्या पुस्तकांचा? विज्ञानाच्या पुस्तकांचा. त्यातून आपण काय केलंय? गणिताच्या पुस्तकांचा खर्च वजा केलेला आहे. किती आले उत्तर?
120.
120 रुपये. किती खर्च आला आपल्याला जास्त? 120 रुपये. तर या ठिकाणी आपल्या ह्या गणिताचं उत्तर आलेलं आहे. समजलंय सगळ्यांना?
हो.
समजलंय?